झाले बाई आवरून कामं. आता दोघं पोरांना अभ्यासाला बसवलेलं आहे. खूप अभ्यास अवघड आहे बाई आजकालच्या मुलांचा, खूप अवघड आहे. एवढ्याशा दुसरीच्या मुलाला सुद्धा एवढे अवघड अवघड प्रश्न उत्तरं आणि शिकवण्याकडे एवढं लक्ष नसतं बरं शिक्षकांचं. मुलाला घरीच खूप प्रॅक्टिस करून घ्यावी लागते मला. खूप त्रास होतो त्याचा अभ्यास करून घेताना मला. काय करावं पण मग केल्याशिवाय पर्याय नाही. काय रे बेटा?
काही नाही, माझं हे तू फक्त ते टीचर शिकवते ते लक्ष नाही येत.
हं? हं?
हे पुस्तकचं सगळं येऊन गेलं.
अच्छा, अरे वा, गुड बॉय. आलं बेटा तुला सगळं?
हां.
सगळं बरोबर लिहिलं?
हां.
Very good, very good. चल बस आता बाजूला तू.
काय माझं बुक?
हं? हो, एक मिनटं हं. हे बघा, मी माझ्या लहानपणीसुद्धा हे सचित्र बालमित्र नावाचं पुस्तक मी वाचलेलं होतं. हे मुलांना अभ्यासाला खूप मदत करतं. अगदी म्हणजे शाळेत जे शिकवतात ना ते त्यांच्या डोक्यात नाही बसत, पण ह्या पुस्तकात अगदी बारीक सारीक गोष्टी आहे. मराठी, त्याच्यानंतर आपली जी मराठी, हिंदी, इंग्रजी तिघं भाषा याच्यात येतात आणि ते आपल्याला समजावून सांगण्याला आणि मुलांना पण शिकण्याला सोप्या जातात. म्हणून मी म्हणते ज्यांच्या मुलांना थोडं तुम्हाला आधीपासून, आणि मला ह्या पुस्तकाचं आहे ना पेज उघडता उघडता ही गोष्ट खूप आवडली की याच्यात भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा तर आपली कॉमन सगळ्या याच्यात असतेच, पण शारदा मातेची वंदना आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन शब्द जिजाऊ मातेविषयी, शिवाजी महाराजांविषयी जी लिहिलेली आहे ती पण खूप छान आहे. आणि ह्या पुस्तकाच्या शेवटी शेवटी आपल्या मराठी महिन्यातले सण उत्सव, मुलांसाठी जे पाळीव प्राणी, पक्षी, फळे, फुले, पालेभाज्या, फळभाज्या याचे जे छान आहे ते एवढं मराठी भाषेत मला खूप आवडलं ते. आणि भारताचे थोर नेते, समाजसेवक हे पण ह्या पुस्तकातून खरंच मुलांना सगळे फळं वगैरे, अवयव, आप सगळं छान एका पुस्तकात सगळं प्रकार आहे. त्यामुळे मला हे पुस्तक खूप आवडलं आणि मला मदत फार झाली या पुस्तकामुळे माझ्या मुलाला अभ्यास घेण्यासाठी. घे बेटा.
Thank you.
Okay, welcome. जा बेटा, त्याच्यातली संपूर्ण बाराखडी जी आहे ती मराठी, इंग्रजी लिहून टाक. आणि आता तो त्याचं त्याचं सांगितलं की तो बरोबर करतो. पण आवडलं मला पुस्तक. ज्याला मुलांना शिकवायला प्रॉब्लेम येत असेल त्याने हे पुस्तकाची मदत घेऊ शकता. नमस्कार.